ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी.
आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
जळगाव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून कंडारीचा उल्लेख होतो. ह्या गावाला कधी आदर्श पुरस्कार मिळेल याची आपण दखल घेतली पाहिजे. गावा गावकऱ्यांचा त्याच्यात सहभाग झाला पाहिजे.
जनार्दन महाराज आले होते, त्यांनी सुद्धा मंचकाहून गावाला आव्हान केलं होतं की हे जे दुकानं दिसतात हे दारूचे, सर्वात जास्ती किराणा दुकान पाहिजे तर या ठिकाणी दारूचेच दुकानं दिसत आहेत, तर हेही हटवले पाहिजे.
सांगावंसं असं वाटतंय की जर युवा शक्ती एकत्र झाली तर युवा शक्ती काहीही बदल करू शकते व चांगला बदल गावात घडवू शकते, अशी मला अपेक्षा आहे.
असे उमेदवार तुम्ही तिथे निवडून द्या ज्यांची वरपर्यंत पो ओळख आहे की गावासाठी ते निधी आणू शकता, काम करू शकता, की तुमच्या बोलण्याच्या आधी ते तुमचं काम करून टाकतील.
कंडारी युवा मंच म्हणून आम्ही एक नाव दिलेलं आहे. त्या येणाऱ्या पूर्ण जेही सामाजिक उपक्रम असेल, निवेदन असेल व निवडणुका जे लढवल्या जातील उमेदवार म्हणून, ते कंडारी युवा मंचच्या माध्यमातून आम्ही हे करू.
संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आगामी निवडणुका पाहता जिल्हा परिषद ग्रामपंचायत संदर्भाचा विषय होता आणि एक चांगले उमेदवार या ठिकाणी उभे राहिले पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आज आपण बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. किती या ठिकाणी नागरिक आले, काय सांगाल?
आज आपल्या कंडारी गावामध्ये जेही सहा वार्ड आहे, सहा वार्डातील प्रत्येक वार्डातील तीन तीन चार चार उमेदवार इथे उपस्थिती दिली त्यांनी. काही विषयांवर चर्चा झाली, त्या अद्याप आमच्या गुलदस्त्यात आहे. काही विषयांवर चर्चा होणे बाकी आहे, ते येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही ते घेऊ.
साधारण कोणकोणते विषय या ठिकाणी बैठकीत झालेले आहे?
बैठकीमध्ये वारंवार होणारे भ्रष्टाचार, गावातील अवैध धंदे व गावाचा विकास थांबलेला आहे, अशा भरपूर गोष्टींना घेऊन ही चर्चा आमची झालेली आहे.
ओके, मग काय त्यातून निष्पन्न काय निघालं? काही
निष्पन्न अजून येणाऱ्या पुढच्या मीटिंगमध्ये आम्ही सगळं लोकांसमोर मांडणार आहे.
आपण केलेल्या आव्हानानुसार या ठिकाणी जेवढे अपेक्षित नागरिक हवे होते तेवढे आले होते?
हो.
बरं, काय सांगाल आज गावकऱ्यांना किंवा या बैठकीबद्दल शेवटचं काय सांगाल?
गावकऱ्यांना मी हेच सांगू इच्छितो की जे होणाऱ्या जे निवडणूक आहे त्यामध्ये तुम्ही योग्य उमेदवार द्या, योग्य उमेदवार निवडून आणा व गावाच्या विकासाला तुमचाही हातभार लागेल. आपण बघतोय नेहमी नेहमी गावाचा विकास झालेला नाही, कुठे कशाची अडचण आहे, नेहमी ग्रामपंचायतमध्ये कसला मोर्चा, कसले निवेदन देण्याची वेळ येते. हे वेळ कधीच आली नाही पाहिजे. जळगाव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून कंडारीचा उल्लेख होतो. ह्या गावाला कधी आदर्श पुरस्कार मिळेल याची आपण दखल घेतली पाहिजे. गावा गावकऱ्यांचा त्याचा सहभाग झाला पाहिजे. आम्ही तर पुढाकार एक चक्रवर्ती सम्राट असे फाउंडेशन एक जरिया म्हणून एक इथं उपलब्ध आपण लोकांना एकत्र करण्याचं काम फाउंडेशनने केलेलं आहे. पण पुढे इथून पुढे आम्ही एक ह्या मंचला एक कंडारी युवा मंच म्हणून आम्ही एक नाव दिलेलं आहे. त्या येणाऱ्या पूर्ण जेही सामाजिक उपक्रम असेल, निवेदन असेल व निवडणुका जे लढवल्या जातील उमेदवार म्हणून, ते कंडारी युवा मंचच्या माध्यमातून आम्ही हे करू.
दादा, आपण सुद्धा बैठकीला आले होतात, काय सांगाल पुढे उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी भुसावळ आपलं कंडारीच्या गावामध्ये उभे राहतात, या अनुषंगाने आले होते का चर्चासत्राने आले होते आपण, आणि काय सांगाल या चर्चासत्रामध्ये काय झालेलं आहे?
बरं. कारण की चक्रवर्ती फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. गावात चांगले चांगले लोक ह्या प्रत्येक गावकऱ्यांनी निवडून द्यायला पाहिजे. कारण की आम्ही जेव्हा एवढं मोठं गाव कंडारी गाव भुसावळमधात सर्वात मोठं गाव, गावात एंट्री होताच की बी एवढी घाण गंदगी, एवढी कोणी मेंबर कशालाच गा बोलायला तयार नाही, कारण की ते बोलतील तर त्यांचे वोटर कमी होतील. तर ह्यासाठी ह्या माध्यम यांनी चांगला निवडला. चांगले चांगले लोक अगर निवडून दिले तर गावातले अतिक्रमण व रस्ते चांगले होतील, गावाला शुद्ध पाणी पुरवठा होईल. अगोदरही भरपूर कामं झाले. मंत्री महोदयांच्या कृपेने ह्या गावाला जवळजवळ साडेचार कोटीचा निधी भेटला. रोड, बौद्धविहार, अजून डांबरी रस्ते, कॉन्क्रिटिंग रस्ते हे झा ह्या म हे भरपूर केले. परंतु हे पंधराव्या आयुक्त या चौदाव्या आयुक्ताचा जो खेड आम्ही ग्रामपंचायतला बघतोय, नुसता भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार की ग्रामसेवक सर सस्पेंड होतोय, ग्रामविकास अधिकारी, तर सरपंच पद तीन तीन चार चार महिने त्याच्यावरती केस होते. तर यासाठी या माध्यमातून चांगले लोक पुढे आले पाहिजे न गावाचा विकास केला पाहिजे, हेच म्हणणं माझं. या आमच्या गावात जनार्दन महाराज आले होते, त्यांनी सुद्धा मंचकाहून गावाला आव्हान केलं होतं की हे जे दुकानं दिसतात हे दारूचे, सर्वात जास्ती किराणा दुकान पाहिजे तर या ठिकाणी दारूचे दुकानं दिसतात, तर हेही हटवले पाहिजे. त्यासाठी काहीतरी जे चांगले उमेदवार येतील ते यांनी काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून हे चारशे पाचशे मीटरवरती हलवले गेले पाहिजे, त्यांचे बी रोजगार बंदी झाले पाहिजे, त्यांनाही रोजगार चालूच राहिला पाहिजे. परंतु हे महापुरुषांचे फोटो तिकडनं शिवाजी महाराजांचा, इकडनं बाबासाहेबांचा, त्याच्यावरती बाबासाहेबांचं नाव दिलेलं आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव आहे, अशा ठिकाणी असे धंदे चालू आहेत, तर हे धंदे दुसऱ्याकडे हलवले पाहिजे.
असे उमेदवार निवडून दिले पाहिजे लोकांनी.
बरं, आपण या ठिकाणी उमेदवारीच्या हिशोबाने आले होते का चर्चासत्रामध्ये आले होते?
नाही, मी चर्चेच्या हिशोबाने, मी गावचा नागरिक या नात्याने, आता मी कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी गावागावात फिरतोय, गावातला विकास बघतोय मी. परंतु या ठिकाणी असं दिसतंय की पैसे काढून घ्यायचे, खाऊन घ्यायचे, काम झिरो धावायचं. आतापर्यंत किती ना काय ग्रामसेवक सस्पेंड झाले या गावात. त्यासाठी गावकऱ्यांनी हे आता वेळ आलेली आहे विचार करण्याची.
गावाचा नागरिक म्हणून या, या संदर्भामध्ये मी एवढंच चर्चा करेल तुमच्याशी की येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये चांगल्यात चांगला उमेदवार निवडून द्यावा. खुर्चीवर बसणारा नसेल तर जनतेचा आवाज म्हणून बोलणारा असावा, जनतेचे प्रश्न मांडणारा असावा. मग ते घाणीचा प्रश्न असो किंवा दारूचा प्रश्न असो किंवा गावातले विविध काही पण धंदे असो, ग्रामपंचायतीमध्ये बोलून उभं राहून बोलणारा असावा. असा एक धाडसी उमेदवार, धाडसीच नाही तर पूर्ण गावामध्ये साही वार्डामध्ये एकदम धाडसी उमेदवार, महिला असो पुरुष असो, त्यांना एकदम चांगल्या मताने ताकदीने त्यांना निवडून द्या की ते त्याच ताकदीने ते तुमच्यासाठी बोलतील, उभे राहतील, तुमचे प्रश्न मांडतील. असे उमेदवार तुम्ही तिथे निवडून द्या ज्यांची वरपर्यंत पो ओळख आहे की गावासाठी ते निधी आणू शकता, काम करू शकता, की तुमच्या बोलण्याच्या आधी ते तुमचं काम करून टाकतील. असं काम उमेदवार तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून द्या, तरच आपलं येणारी पिढी आपलं नाव काढतील आणि आपल्याकडे काही आदर्शाने बघतील की नाही आपल्या गावा वडिलांनी आपल्या भावा लोकांनी काहीतरी आदर्श म्हणून लोकांना निवडून दिलेला आहे.
काय सांगाल, आज ही बैठक झालेली आहे, काय निष्पन्न निघालं, काय चर्चा झालेली आहे?
हा बैठक झाल्यानंतर गावातील सर्व युवा एकत्र येत आहेत व कंडारी युवा मंच म्हणून यांनी स्थापन केला, याचा मला आज खूप आनंद होतोय. आणि सांगावंसं असं वाटतंय की जर युवा शक्ती एकत्र झाली तर युवा शक्ती काहीही बदल करू शकते व चांगला बदल गावात घडवू शकते अशी मला अपेक्षा आहे. गावात तसे तर भरपूर प्रश्न होते, परंतु जे मोठे प्रश्न होते तसे ते नामदार साहेबा नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न आता तो मार्गी लागण्यावरच आहे. रस्ते त्यांच्या याच्या माध्यमातून खूप छान झाले. फक्त आता काय गावकऱ्यांना मूलभूत सुविधा द्यायच्या आहेत, स्वच्छता, लाईट, इतकंच आता लोक त्यांच्याकडनं मागणी करतात.
आपल्या डोळ्यासमोरचे कंडारी गाव काय?
कंडारी गाव ॲक्च्युली हे पूर्ण जिल्ह्यातलं सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेलं गाव आहे आणि ह्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे व्हावा, स्वच्छ पारदर्शीपणे व्हावा हीच अपेक्षा आहे.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.